डबलजीन परिसरात आरोग्य केंद्राच्या बाजूला घाणीचे साम्राज्य, पालिकेचे मात्र सोयीस्कर दुर्लक्ष. आठ दिवसात कचरा उचलला नाही तर स्वखर्चानं कचरा उचलून पालिकेच्या आवारात टाकला जाईल, अंजनी आई फाउंडेशनच्या विद्या जाधव यांचा इशारा. जालना शहरातील डबलजीन शहरामध्ये आरोग्य केंद्र आहे. या आरोग्य केंद्रामध्ये नागरिकांची ये जा चालू असते. मात्र या परिसरामध्ये प्रचंड घाणीचं साम्राज्य पसरलेलं असल्यानं नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. या कचऱ्यामुळे डास मच्छर होत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत असल्याचं दिसून येत आहे. पालिका कर्मचाऱ्यांच्या वतीनं रस्त्यालगत असलेले कचऱ्याचे ढीग दुर्लक्षित केले जातात. यामुळे सातत्यानं कचरा साठून मोठमोठे ढीग तयार होत आहेत. यामध्ये भटके जनावर, कुत्रे यांचा वावर वाढलाय. या जनावरांमुळे कचरा इतरत्र पसरला जातो आणि सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरत आहे. यामुळे आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा दुर्गंधी आणि रोगराईचा सावट घोंगावत आहे. याविषयी आज दिनांक तेरा रोजी गुरुवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास अंजनी आई फाउंडेशनच्या विद्या जाधव यांनी माध्यमांशी संवाद साधून पालिका प्रशासनाला इशारा दिलाय की आठ दिवसाच्या आत डबलजीन परिसरातील आरोग्य केंद्राच्या बाजूला असलेल्या कचऱ्याच्या ढिगांची साफसफाई केली नाही तर हाच कचरा स्वखर्चानं भरून महापालिकेच्या आवारामध्ये आणून टाकण्यात येईल असा इशारा देण्यात आला. कचऱ्याचे ढीग सातत्यानं या भागात दुर्गंधी पसरल्यानं नागरिकांना साथीसारख्या आजारांना सामोरं जावं लागतंय. अनेक वेळा नागरिकांनी निवेदन दिलं तरीही जालना महानगरपालिका याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करताना दिसत आहे. जालना सोने पालना अशी म्हण प्रचलित आहे, पण शहरातील नागरी समस्यांमुळे नाव चर्चेत येऊ लागलंय. जालन्यात घाणीचं साम्राज्य पसरलंय. सर्वसामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. जालना महानगरपालिकेकडून स्वच्छतेवर लाखो रुपयांचा खर्च होऊनही जालना शहर स्वच्छ होताना दिसत नाहीये.
किती हा कचरा पडलेला आहे, किती घाण आहे. मुख्य जनावरांचं पण हा आरोग्यासोबत खेळ चालू आहे. आपण बघतच आहोत इथं किती पोल्युशन आहे. कॅरी बॅगच्या पन्न्या टाकलेल्या आहे. प्रदूषण मुक्त गाव शहर म्हणतात, पण काही नाही, प्रदूषण मुक्त पण नाही.
मला सांगा मॅडम की या ठिकाणी एक आरोग्य केंद्र आहे आणि त्याच्या बाजूलाच जी आहे या ठिकाणी कचऱ्याचा ढिगार वगैरे दिसतो.
डबलजीन परिसर आहे हा. डबलजीन परिसरमध्ये येथील रहिवासी नागरिकांनी आम्हाला सांगितलं की मॅडम, इथं सा- घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि आमचं आरोग्य खूप धोक्यात आहे. मी फक्त एकच सांगणार आहे महानगरपालिकेला आणि प्रशासनाला की येथील जो कचऱ्याचा ढिगार आहे साचलेला, हा ढिगार येत्या आठ दिवसाच्या आत त्यांनी इथून घेऊन जायला पाहिजे, नाहीतर आम्ही स्वखर्चेनं इथे येथील कचरा उचलून महानगरपालिकेच्या आवारात आस- आवारात टाकू. आणि आपण बघतच आहोत की बाजूला एक आरोग्य केंद्र आहे. आरोग्य केंद्र म्हणलं की इथं आरोग्याचे केंद्र आहे आणि ह्या आरोग्य केंद्रामध्येच इतकं कचऱ्याचा ढिगार साचलेला आहे. या कचऱ्याच्या ढिगारामुळं अनेक नागरिकांना इथं त्रास होत आहे. अनेक नागरिक येथे त्रस्त आहेत, आजारी पडत आहेत. सध्याला व्हायरल इन्फेक्शनचं, व्हायर व्हायरल फ्लूचं हे चालू आहे.
थंडी ताप चालू आहे आणि ह्या थंडी तापामुळे ताप ताप असल्यामुळे लोक पण खूप घाबरलेले आहे. येथील हे जे घाणीचं साम्राज्य आहे, हे घाण जर कमी झाली तर त्यांचं आरोग्य चांगलं राहील. मी सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे येथील नागरिकांनी माझ्याकडे सांगितलं की मॅडम तुम्ही आमच्या इथलं ढिगारा पहा, कचरा बघा. आम्ही वारंवार महानगरपालिका तक्रार करून सुद्धा येथील कचरा साफ नाही केला, उचलला नाही गेला. आमच्याकडून तुम्ही दोन शब्द सांगून महानगरपालिकेला सांगा की तुम्ही येथील कचरा उचला. त्याच्यामुळे मी इथे आले आणि मी आज माझ्या डोळ्यानं तपासणी केली, पाहणी केली आणि पाहणी करत असताना मी बघितलं की आरोग्य केंद्राच्या शेजारीच इतका कचरा पडलेला असेल, हे आरोग्य केंद्रवाले का का झोप घेत आहे का? हे काय आरोग्य लोकांना देणार? ह्यांच्याच कडे इतकं घाणा घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. हे स्वतःच आरोग्य सांभाळू शकत नाही तर हे नागरिकांच्या आरोग्याकडे का लक्ष देणार?
तुमची काय मागणी असणार आहे मग आता?
माझी मागणी एवढीच राहणार आहे की येथील कचरा, येथील कचऱ्याचा ढीग उचलून घेऊन जावा आणि साफ करावा, जेणेकरून नागरिक त्रस्त नाही राहणार.
काय नाव काय?
माझं नाव विद्या जाधव, माझी एनजीओ अंजानी फाउंडेशन आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे नागरिकांचे हाल मला बघवले नाही गेले.